आपल्याबरोबर बहुजन समाज पार्टीचे रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष प्रवीण मर्चंडे साहेब सर आहेत. सर, 10 डिसेंबर रोजी काही समाजकंटकांनी परभणी येथे संविधानाची विटंबनेसारखं कृत्य केले आहे, काय सांगाल?
जय भीम. तर आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहेच की आपल्या देशाचे खऱ्या अर्थाने संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिल्यामुळं आज इथल्या देशातला असणारा समस्त बहुजन समाज की दबला कुचला समाज जो ह्या वर्णव्यवस्थेचा गुलाम होता, असा असणारा दबला कुचला समाजाला संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी देशाला संविधान दिल्यामुळं आज तो खऱ्या अर्थाने स्वाभिमानाचे जीवन जगायला लागलेला आहे, ताट मानेने जगायला लागलेला आहे. स्वाभिमानाचे जीवन जगत असताना ते जे जीवन त्याला प्राप्त झालेलं आहे, त्याचा जो विकास झालेला आहे, त्याचा जो उत्थान झालेला आहे, हा इथल्या असणाऱ्या काही मनुवादी मानसिकतेच्या लोकांना ते बघवत नाही, ते खपत नाही. आणि त्याच्यामुळं वारंवार बाबासाहेबांचा अपमान करणं, संविधानाचा अपमान करणं, संविधानाच्या प्रती जाळणं, संविधानाची प्रतिकृतीची त्या ठिकाणी मोडतोड करणं, अशी कृत्य अनेक सतत ह्या मनुवादी लोकांच्या माध्यमातून चालत आलेली आहे. आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून 10 डिसेंबर 1924 रोजी आपल्या परभणी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जो बाबासाहेबांचा भव्य पुतळा आहे त्या ठिकाणी संविधानाची प्रतिकृतीचं शिल्प त्या ठिकाणी लावलेलं होतं. आणि त्या दिवशी मला वाटतं तिथल्या असणाऱ्या काही हिंदूवादी संघटनेच्या लोकांनी मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चातल्याच काही लोकांनी त्या ठिकाणी ती असणारी संविधानाची जी प्रतिकृती होती, त्याचं जे शिल्प होतं त्याची मोडतोड केली, तोडफोड केली आणि खऱ्या अर्थाने ती बाबासाहेबांचा अपमान आणि खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान करण्याचं कृत्य ह्या समाजकंटकांच्या माध्यमातून झालेलं होतं. आणि ही जेव्हा घटना वाऱ्यानुसार जशी पसरली त्यामुळे तिथला असणारा समस्त बहुजन समाज, आंबेडकरवादी विचारधारणेचा विचाराला मानणारा आंबेडकरवादी समाज त्या ठिकाणी बहुसंख्येने जमा झाला आणि शांततेने त्या ठिकाणी आपलं आंदोलन चालू करत असताना तिथल्या असणाऱ्या पोलीस प्रशासनाने, मनुवादी पोलीस प्रशासनाने अमानुष त्यांच्यावरती लाठीचार्ज केला, मारहाण केली आणि ते आंदोलन दडपण्याचं काम करण्याचं कृत्य त्या लोकांनी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर कोम्बिन ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या असंख्य अशा चांगल्या शिकलेल्या ग्रॅज्युएट असलेल्या अशा मुलांवरती केसेस दाखल केला, त्यांना धरून बांधून कोमिंग ऑपरेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्यात आलं, पोलीस स्टेशनमध्ये त्यांना कस्टडीमध्ये नेण्यात आलं आणि त्यांना अमानुष अशी मारहाण करण्यात आली. आणि त्या मारहाणीमध्ये एक आपला सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक तरुण, मला वाटतं तो LLBच्या लास्ट इयरला असा असं समजतंय, अशा तरुणाला बेदम मारून आणि त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि म्हणून आमचं असं ठाम मत आहे, पोलीस प्रशासनाने, मनुवादी पोलीस प्रशासनाने त्या आमच्या तरुणाचा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी खून केलेला आहे. खून केला ह्याचा अर्थच काय, तर खऱ्या अर्थाने त्यांनी आमच्या असणाऱ्या इथल्या समस्त बहुजन समाजावरती खऱ्या अर्थाने आघात केलेला आहे. आणि ह्या कृत्याचा निषेध पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये होत आहे. बहीण मायावतीजींनी देखील संसदेमध्ये त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ह्या कृत्याचा त्या ठिकाणी निषेध दर्शवलेला आहे. आम्ही 12 तारखेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये बहिणींच्या आदेशानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी निवेदन देखील दिलेलं आहे निषेधाचं. आणि त्याचाच बंधूंनो आज 23 तारखेला त्या ठिकाणी आम्ही भव्य असं निषेध मोर्चाचं दापोलीमध्ये या ठिकाणी विधानसभेमध्ये खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर मला वाटतं देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी देखील बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये त्या संसदेमध्ये आंबेडकर आंबेडकर हे वारंवार नाव घेणं ही फॅशन झालेली आहे आणि त्याच्याऐवजी जर भगवानचं नाव घेतलं तर खऱ्या अर्थाने 7 जन्म जे नाव घेतील त्यांना त्या ठिकाणी स्वर्ग प्राप्त होईल, अशा पद्धतीचं वक्तव्य करून खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा त्या ठिकाणी अपमान केलेला आहे. आमच्या आंबेडकरी समाजाच्या भावना दुखवलेल्या आहेत. शाह यांनी देखील संसदेमध्ये आंबेडकर आंबेडकर नाव घेणं ही आता फॅशन झालेली आहे आणि असं नाव जर आंबेडकर आंबेडकर हे नाव जर हे घेण्यापेक्षा जर भगवानचं नाव एवढा वेळ घेतलं तर 7 जन्म स्वर्ग लाभेल, अशा पद्धतीचं वक्तव्य अमित शाह गृहमंत्री यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी खऱ्या अर्थाने असं वक्तव्य करून बाबासाहेबांचा अपमान आणि समस्त आंबेडकरी विचारधारेच्या किंवा आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावण्याचं काम या ठिकाणी अमित शहांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि ह्या सर्व बाबींची एकंदरीत निषेध करण्यासाठी भव्य निषेध मोर्चाचं आयोजन 23 तारखेला सोमवार दिनांक 23/12/2024 रोजी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकच्या तिथून ते तहसीलदार कार्यालय असा भव्य मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आपण तहसीलदार आणि प्रांत यांना निवेदन देणार आहोत आणि त्यांना या निवेदनाच्या माध्यमातून आपण आवाहन करणार आहोत की इथला असणारी चाललेली जी मनुवादी व्यवस्थेच्या माध्यमातून आज देशात असणारे केंद्रातलं सरकार असेल किंवा महाराष्ट्रातलं सरकार आहे, ह्या खऱ्या अर्थाने दोघांचंही ह्या ठिकाणी BJPचं सरकार आहे आणि BJPच्या सरकारच्या माध्यमातून ह्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा अपमान करणं, संविधानाचा अपमान करणं, संविधानाची ह्या ठिकाणी अवहेलना करणं हे जे कृत्य चाललेलं आहे ते तात्काळ थांबवावं, अन्यथा इथला आंबेडकरी समाज हे खपवून घेतलं जाणार नाही. आंबेडकरी समाज वारंवार रस्त्यावर उतरेल आणि वाड्यावर रस्त्यावर उतरून खऱ्या अर्थाने निषेध व्यक्त करण्याचं काम करेल. पण बंधूंनो, हे सगळे करत असताना आमच्या समाजाने हे लक्षात देखील ठेवणं गरजेचं आहे. आज झालेली कालची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आमच्या समाजातल्या काही ह्या ठिकाणी असणाऱ्या लोकांनी खऱ्या अर्थाने BJPला देखील साथ केल्या, त्यांच्या मित्रपक्षांना साथ करून ह्या ठिकाणी खऱ्या अर्थाने BJPचं सरकार आणण्यामध्ये त्यांनी मोलाचं ह्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि ह्याचा देखील आम्ही विचार करणं गरजेचं आहे, कारण बाबासाहेब म्हणतात राजकीय सत्ता हीच सर्व समाजाची गुरुकिल्ली आहे. राजकीय सत्ता ज्याच्या हातात असते त्या समाजाच्यावरती कधी अन्याय अत्याचार होताना दिसत नाही, कारण राजाचा ज्या समाजाचा राजा असतो त्या समाजावरती कधी आपण अन्याय अत्याचार झालेले बघत नाही. बंधूंनो, अन्याय अत्याचार आमच्यावर होतात. ह्या देशामध्ये खैरलांजी घडल्या त्याच्याबद्दल देखील आम्ही मोर्चे काढलेले आहेत, आंदोलने केलेले आहेत. परंतु निवडणुकी आल्याच्या नंतर ज्याने आमच्यावरती अन्याय अत्याचार केला त्याच लोकांना आम्ही पुन्हा पुन्हा निवडून आणण्याचं काम केलेलं आहे. घाटकोपरची दंगल झालेली आहे, त्याच्यावर पण आम्ही मोर्चे काढलेले आहेत. तिथला असणाऱ्या ज्या अधिकाऱ्याने आमच्या त्या तिथल्या असणाऱ्या भीमसैनिकावरती गोळीबार केला होता आणि गोळीबार करूनसुद्धा तो तिथला असणारा अधिकारी आज देखील मोकाट सुटलेला आहे. काल त्याच्यानंतर भीमा कोरेगावचा प्रकार झाला, आम्ही आंदोलनं केली. आमच्या खेडमध्ये पुतळ्याची विटंबना 2018मध्ये तिथं देखील संपूर्ण आंबेडकरी समाज रस्त्यावरती उतरला. परंतु 19ला निवडणूक झाल्याच्यानंतर ज्यांनी खऱ्या अर्थाने ह्या आमच्या समाजावरती जे अन्याय अत्याचार करतात त्याच लोकांना आम्ही वारंवार निवडून देतो, त्यांचीच आम्ही ताकदी वाढवतो आणि म्हणून ह्या कृती बंधून आमच्यावरती ह्या ठिकाणी घडताना आम्ही बघतो. आणि म्हणून आमच्या समाजाने आंदोलनं मोर्चे काढायचेच आहेत, पण त्याचबरोबर खऱ्या अर्थाने आम्ही जिथं लढाई लढायला पाहिजे त्याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि ती संधी 5 वर्षांनी येते, निवडणुकीच्या माध्यमातून येतो आणि तेव्हा खऱ्या अर्थाने आमच्या मनामध्ये चीड निर्माण होऊन ह्या असणारे जे आमच्यावरती खऱ्या अर्थाने अन्याय अत्याचार करणारे जे मनुवादी अवलादीची लोक आहेत, मनुवादी व्यवस्थेची लोक आहेत, त्यांना गाडण्याचं काम आम्ही खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी दिलेल्या मताचा अधिकाराचा सही वापर करून खऱ्या अर्थाने आम्ही त्यांना गाडू शकतो, ह्याच्यावरती आमचा विश्वास आहे. आणि हे करण्यासाठी, हे समाजाला आम्ही समजवण्यासाठी खऱ्या अर्थाने हे आंदोलन किंवा मोर्चाचं नियोजन आम्ही केलेलं आहे की जेणेकरून समाजामध्ये चेतना निर्माण होईल, समाजामध्ये खऱ्या अर्थाने राजकीय जागृती निर्माण होईल आणि राजकीयदृष्ट्या पेटून उठेल. आणि ज्या दिवशी राजकीयदृष्ट्या समाज पेटून उठेल, ह्या महाराष्ट्रामध्ये मला वाटतं 75 ते 80 लाख मतदान हे फक्त एकट्या बौद्ध समाजाचं आहे. पूर्ण देशातला जर आम्ही विचार केला, देशामध्ये साधारण 15% समाज हा बौद्ध समाज आहे, 7.5% आमचा आदिवासी समाज आहे, म्हणजे 22.5% SC/ST समाज बंधून या देशामध्ये आहे. जर हा समाजाने जर कधी ठरवलं आणि जर बाबासाहेबांच्या विचाराने जर चालला तर बंधून या देशातलं चित्र बदलायला वेळ लागणार नाही. पण बाबासाहेबांनी 1956मध्ये आग्रा या ठिकाणी त्यांची सभा होती, त्या सभेमध्ये तिथल्या असणाऱ्या समस्त बहुजन समाजाला बाबासाहेब उद्देशून म्हणतात की तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे राजकीयदृष्ट्या जर संघटित झालात आणि एकत्र आलात, मी भले म्हणेन तुम्ही रोटीसाठी एकत्र येऊ नका, बेटीसाठी एकत्र येऊ नका, मात्र मतदानाच्या दिवशी मतदानाच्या पेटीसाठी एकत्र या. असं जेव्हा घडेल, कारण त्या ठिकाणी त्या सभेमध्ये त्या उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभभाई पंत देखील उपस्थित होते. तर बाबासाहेब म्हणतात, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर वागलात, तुम्ही जर मतदानाच्या पेटीसाठी एकत्र आलात आणि असं ज्या दिवशी घडेल तेव्हा गोविंद वल्लभभाई पंत तुमच्या पायाच्या बुटाची लेस बांधण्यात गर्व महसूस करेल. एवढी बंधूंनो ताकद त्या मतदानाच्या बाबासाहेबांनी दिलेल्या मतावरती, मताच्या दिलेल्या मतावरती किंमत आहे. मताची किंमत बाबासाहेब म्हणतात, तुम्ही आई बहिणीच्या इज्जतीप्रमाणे जपा, तुम्ही मताचा वापर शत्रूवरती एखाद्या शस्त्राप्रमाणे करा. हे ज्या दिवशी आम्ही करू तेव्हा बंधूंनो खऱ्या अर्थाने या देशामध्ये आमची सरकार येतील, आमच्या मिनिस्टरी बनतील, आमचे मुख्यमंत्री बनतील, आमचे प्राईम मिनिस्टर बनतील आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने आमच्यावरती होणारा अन्याय अत्याचार बंधून थांबणार आहे. बाबासाहेबांचा अपमान करणं थांबणार आहे, संविधानाचा अपमान करणं थांबणार आहे. कारण ह्या संविधानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जर बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं नसतं तर आम्हाला तुम्हाला आम्हाला कोणालाच खऱ्या अर्थाने या ठिकाणी मुक्त फिरण्याचा, मुक्त स्वातंत्र्याचा किंवा मुक्त भाषण करण्याचा किंवा मुक्त ह्या ठिकाणी संचार करण्याचा बंधूंनो अधिकारच कधी प्राप्त झाला नसता. ह्याचा भान आम्ही समाजाने ठेवणं गरजेचं आहे, बहुजन समाजाने ठेवणं गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगेन. आणि म्हणून बंधूंनो उद्याच्या 23 तारखेच्या सोमवार दिनांक 23/12/2024च्या मोर्चामध्ये समस्त बहुजन समाजाने हा निषेध व्यक्त करण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावं हे मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.